रेल्वे उड्डाणपुलाजवळ दिवसाढवळ्या झालेल्या हत्याकांड प्रकरणी कदीम जालना पोलिसांनी फरार चार आरोपी घेतले ताब्यात. जालना शहरातील मियासाब दर्गा परिसरात राहणाऱ्या खुसरो नावाच्या 38 वर्षीय इसमाचा दिनांक 10 जुलै 2024 रोजी दिवसाढवळ्या खून करण्यात आला होता. यामध्ये खून करत असतानाचा व्हिडिओ समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. यामध्ये 12 संशयित आरोपी व्हिडिओमध्ये कैद झाले होते. यापैकी सहा आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले होते. उर्वरित आरोपी तेव्हापासून फरार होते. त्यापैकी चार आरोपी पोलिसांनी काल शनिवारी ताब्यात घेतले असून त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात येऊन पोलीस कोठडीची मागणी करणार असल्याची माहिती आज दिनांक 25 रविवारी रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ मिणे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. उर्वरित बाकी आरोपी लवकरच ताब्यात घेतले जातील, असेही पोलीस निरीक्षक माने म्हणालेत.
सर, काय कारवाई करण्यात आली?
पोलीस स्टेशन कदीम जालना, गुन्हा रजिस्टर नंबर 291/2024. हा सदरचा गुन्हा हा 10/7/2024 रोजी दुपारी 12:22 वाजताच्या सुमारास एक खुसरो नावाचा एक शेख अमीर खुसरो नावाचा एक व्यक्ती होता, 38 वर्षाचा, मियासाब दर्गा राहणारा आणि त्याचा मर्डर झाला होता. ते मर्डर झाल्यानंतर पोलीस स्टेशनला गुन्हासुद्धा 10/7/2024ला दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर फक्त आम्हाला पाच आरोपी भेटले, नंतर एक सहावा मिळाला आणि आता उरलेले फरार आरोपी जे आहेत, आम्ही व्हिडिओ शूटिंग वगैरे आम्हाला जागेवरचं मिळालं, त्याच्याप्रमाणे आम्ही उरलेले जे आरोपी आहेत, सहा आरोपी, यांचा शोध घेणं चालू होतं. परंतु आम्हाला एक खात्रीशीर अशी बातमी मिळाली की काल दिनांक रोजी सायंकाळी 5-6 वाजेपर्यंत हे आरोपी जालना शहरात येणार आहेत आणि अशी गोपनीय माहिती मिळाल्यावरून आम्ही सापळा लावला आणि जसं ते आरोपी आले तर त्यांना लागलीच ताब्यात घेतलेलं आहे. काल रात्री अटक केलं आणि सदर गुन्ह्यात आता मान्य न्यायालयासमोर त्यांना PCR मागितली आहे, मान्य न्यायालयासमोर हजर करणार आहे. तर एकूण ह्या गुन्ह्यामध्ये 12 आरोपी होते. 12पैकी पूर्वी सहा आणि काल चार असे म्हणून 10 आरोपी त्यांना अटक झालेली आहे. तपास चालू आहे, पुढचं प्रोसिजर सुरू आहे. लवकरच गुन्ह्याची निर्गती करणार आहोत. यासाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब, SDPO साहेब जालना शहर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तपास करत आहोत आणि लवकरच गुन्ह्यात दोषारोप पाठवण्यात येईल आणि आरोपी न्यायालयीन कक्षेत असताना 90 दिवसाच्या पूर्वी दोषारोप आम्ही सादर करू.